किती सुंदर डिझाईन आहे बघ.
असा एवढी मस्त अशी गंठन आहे.
ऐसा मी काही नाही.
माझं एवढंच म्हणजे जास्त देव माहीत नाही मला. आणि हे आमचे स्वामी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर इथे आम्हाला ज्वेलर्सचा आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, तर तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवते स्वर्णमाला ज्वेलर्स. स्वर्णमाला ज्वेलर्सचा आज उद्घाटन आहे व त्याही आम्हाला आग्राचं आमंत्रण केलेलं आहे. व ही बघा पत्रिका, तर तिथे काय काय छान छान दागिने आहेत ते आपण बघू. चला, मम्मी आहे, मी आहे ना, पप्पा गेलेले आहेत, तर आता बघू. चला, आम्ही आज श्रावणी सोमवारमधला तिसरा सोमवार आहे, बरोबर. तर आता आम्ही बेल आणायला चाललो, पण मला वाटते पप्पांनी बेल घेतलेला आहे. तर चला बघू बेल आहे असा. आता बघू चला कसं आहे. तर तिथे पप्पा आहेत बघा. आता मी गाडीवर बसते. तर आम्ही त्या जागी आता पोचलेलो आहोत. ही बघा स्वर्णमाला ज्वेलर्स. आता आपण एंट्री करू, चला. तर असं आहे डेकोरेशन बघा, डेकोरेशन. तर हे काका आहे, तर इथे सगळा, तर मस्त आहे की
पेढीला सहा वर्ष झालेलं आहे, परत आता रिओपनिंग केलेली आहे.
हा
तर आपल्या एक महिन्यापर्यंत मजुरी फ्री, हॉलमार्कवर हंड्रेड पर्सेंट. ठीक आहे.
हा ओके.
सगळ्या कस्टमरला येऊन भेट द्यायची आणि डिझाईन बघ बघून जायचं.
आणि तुमच्याकडे मला असं समजलं आहे की तुमच्याकडे असं दागिने बिगिने खूप सुंदर भेटतात,
हां, भरपूर डिझाईन आहे आणि सगळे नवीन स्टॉक आलेला आहे.
तर आम्हाला दाखवशील तुम्ही?
हां, नक्की नक्की दाखवेन.
हा चालेल मग. तर असं टॉक आहे, अंगठी बिंगठी आहे, कानातले आहेत. तर असं आहे. तर गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे, असा टॉक आहे. तर आता आमची कानातलं बघते मम्मी. तर बघा मस्त टॉक आहे. दाखव मम्मी.
शर्वरीला मस्त आहेत ना?
हम्म
शर्वरीला कसे?
दोन ग्रामची.
दोन ग्राम किती पैसे होते?
हे जाईल आपल्याला अठरा हजारपर्यंत.
अच्छा, आणि
दीड ग्रॅमची.
कुठलं शर्वरीसाठी कुठलं घेऊ?
कुठलं मला आवडतं?
दोन्ही पण आवडले.
बघ तुला मग. आपल्याला अंगठी बघायची होती ना?
अंगठी बघायची.
अंगठी अंगठी बता.
सोन्याची अंगठी आहे बघा.
मोठी आहे.
बघू. मनाने वय मस्त वाटतंय, मनाने वय. या आहेत. मस्त वाटतंय ना? मस्त वाटतंय.
कुठली बघायची? चांदीची बघू का?
चांदीच वाटतंय.
चांदी.
असे बारीक कानातले आपल्याला का आत्ताची ट्रेंड आहे ती अशी एकदम बारीक कानातलं घालायची.
डायमंड. दीदीची दीदीची होती बघ.
तर बघा हे कानातलं आहे तसं बारीक.
दीदीची असं दीदीचं असं होतं कानातलं.
तर दीदीचे असं होतं कसं असं का हे वाला डायमंडच होता.
असं डायमंडचं.
गायस फुलपाखराच येतो ना कानातलं कसं वाटतं ना? त्या मम्मीला गंठन आवडले. ती वरचे बघा फर्स्टवाली, ती आमच्या मम्मीला आवडलेली आहे. तर ही चांदीच्या अंगठींमधला टॉक आहे. तर आता बघा कुठली आवडते मम्मीला, कुठली नाही. हम्म. मस्त वाटते मला घाल. परफेक्ट. मस्त वाटते ना गाईच? येणार ना तुम्ही दिगोड्या गावातमध्ये ज्वेलर्समध्ये?
कशी?
तर म्हटलं कुठले आवडले?
हे पण चारशे, हे पण चारशे.
दोन्ही चारशे. ही मस्त वाटते गाईच.
सूर्यनगर में नहीं या राणकपुर? सूर्यनगर में तो राणकपुर में।
नको घालूस आतमध्ये बारके. तर गाईज मी पास झालो ना म्हणून मला अंगठी घेतली ना. बघा बघा गाईज, मम्मी पास झालो म्हणून. तर अशी मम्मीची पाचशेची नोट काढलेली आहे. तर ते
बंद कर.
आमचा काका.
नवीन दुकानच्या उद्घाटनाला आलेले आहे.
हो, आमची गंठन बघते बघा.
मला किती सुंदर डिझाईन आहे बघ.
तर असा एवढी मस्त अशी गंठन आहे.
मी काही नाही सोमवार, श्रावणी सोमवार.
मम्मी घेशील का? ही सेकंडवाली आहे. ही किती तोलाची आहे?
तांदूळ कोण देऊ?
किती तोल्याची?
सोळा.
सोळा तोल्याची. आणि ही ही वाली
बोले ना. हे पाच तोल्याची आहे.
ही पाच तोल्याची, सोळा तोल्याची आणि ही
हे पण पाच.
पाचच पाच तोल्याची आहे. थर्डवाली. हां, दादा करते. ही ही पण किती किती?
हा, पाच.
पाच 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 तोला, सोळा तोला. चालले मी घेऊन. खूप चांगल्या आहेत गंठणी, मस्त वाटतात. तर अशी मस्त डिझाईन आहे बघा, मस्त वाटते, कसली मस्त वाटते ना. सोळा तोल्याची आहे. आमच्या शर्वरीलाही सोना सोना म्हणजे सोना. असा कोणता नवरा असेल ना सोनावाला, तर प्लीज कमेंट करा. तर मी अशी सोळा तोल्याची घातलेली आहे गंठन बघा काहीच मस्त वाटते ना ना मस्त वाटते ना शर्वरी बघा, मस्त वाटते ना सोळा तोला. गाईज स्वर्णमाला ज्वेलर्समध्ये भेट द्या लवकरच. बघा मस्त ना. तर कशी वाटली सोळा तोल्याची गंठन? मस्त वाटली ना दादा? Thank you आम्हाला दाखवल्याबद्दल. Thank thank काका.
Welcome भैया.
तर पप्पा आहे
like करा,
आता, पप्पा आहे.
like करा, subscribe करा,
subscribe कराल, कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
हाय दादा, आम्हाला हे तीन दादा आहेत ना, नुसतं हसता, म्हणजे मी ब्लॉग करते ना म्हणून दादा हसता. तर यांना पण कमेंट करा ना, काहीतरी बोला तुम्ही. यो दादा चांगला आहे, हे काका पण चांगले आहे. हे तीनच दादा थोडंसं दादे मी बोलू नाही, सोडून देत नाही. हाय.
तीन हजार रुपये.
उद्घाटन बदले आम्हाला काजू कतरी दिली, मस्त वाटते ना. मग कसं वाटलं ला?
मस्त वाटलं.
तर घेशील ना गंठन सोळा सोळा तोल्याची ना?
घेईन सोळा तोल्याची.
गाई बघा जमीन येशील ना नक्की?
थांब, पप्पाची जमीन गेली का लगेच घ्यायला येईल याच फेरीमध्ये.
तुम्ही पण या शंभर टक्के. बाय बाय.
या फेरीतलं कानातलं घेतलं अगोदर.
शर्वरी शर्वरी का लाडकी आहे मी काय मध्ये चाललेलो आहोत, कारण श्रावणी सोमवारचा तिसरा सोमवार आहे. तर बघू चला, आम्ही देवलामध्ये आलेलो आहे. की किती मम्मी देव आई, आता आम्ही बघायला चाललेलो आहोत. चला. आज श्रावणी सोमवार सफेद घातला, मला बोलली पण नाही हा काही. श्रावणी सोमवारचा तिसरा सोमवार सफेद घाल असं काय बोलत होतो, जाऊ दे. तर पहिलाच कासव देवहित कत मम्मी कत यांना काय बोलतो, यांचं नाव काय?
आणि शनिदेव आहेत. शनिदेव अ, काय नाव मला देव काहीच मला देव माहीत नाही, म्हणजे जास्त मला जास्तीत जास्त स्वामी, गणपती बाप्पा, शंकर, अ, विठ्ठल रखुमाई, आज एवढेच, म्हणजे जास्त देव माहीत नाही मला. आणि हे आमचे स्वामी. <laughs> स्वामी मना स्माईल करता, म्हणजे मी बघते स्वामींचं. मम्मी पण आहे. साईबाबा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. आता सत्तावीस तारखेला गणपती जाईल. तर इथं देवी आहे गाईज. तर इथं चल.
काय म्हणजे देते ना.
महाराज सेवालाल महाराज बंजारा समाजाचे हे बंजारा समाजाचे दैवत हे संत हमूलाल महाराज
आणि
संत हनुमान
यांची कर्नाटक नवग्रह.
नवग्रह आहे.
हां,
Thank you काका, आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
किती किती मूर्ती आहेत आणि कधी ओपन केलं?
याला जवळपास दोन तीन महिने झालेले आहे आणि तीर्थधाम तीर्थक्षेत्र महाशक्तिपीठ म्हणून ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या ठिकाणी सुरुवातीलाच गणपती महाराज, मा जगदंबा, शंकर भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, राम सीता, राधाकृष्ण, श्री दत्त भगवान, तिरुपती बालाजी, विठ्ठल रुक्माई, नवग्रह, संत सेवालाल महाराज, संत अंबुलाल महाराज, बजरंगबलीजी, संत गजानन महाराज, संत स्वामी समर्थ, श्री साईबाबा आणि शनी भगवान अशा प्रकारचे अनेक देवी देवतांचे या ठिकाणी आपल्याला दर्शन होतात. म्हणून या ठिकाणाला आपण महाशक्तिपीठ असं म्हटलं जातं.
इथं भजन कीर्तन पण होतो.
हो, भजन कीर्तन भजन कीर्तन, आरती रोज सकाळ संध्याकाळ दोन.
आरती पण होते.